नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज एक नाही आम्ही आमच्या रानामध्ये म्हणजे आल्यामध्ये आलेलो आहे. तर आल्यामध्ये ह्या काही ह्या त्या हिरव्या मिरच्या लावलेल्या आहेत ना. आपण ना आज हॉटेलच्या पद्धतीने म्हणजे आज नवरात्रीचा का नाही तिसरी माळेचा दिवस आहे आणि आमच्या आत्यांचा उपवास असल्यामुळे असं हॉटेलच्या सारखा आपण एका नाही नायलेनच्या तांदळाचा चिवडा बनवणार आहे. आता चिवडा बनवायचा म्हणलं का नाही की त्यासाठी मिरचीची तर गरज लागते, म्हणून आपण ना रानामध्ये आलोय मिरच्या नेण्यासाठी. तर बघा झाडाला असं छान अशा मिरच्या आले बी आलेल्या आहेत, फुलं कळी सुद्धा आहे बघा. आता आपल्याला जेवढं आपल्याला चिवड्याला मिरच्या लागतात ना आपण तेवढ्याच घेणार आहे. तर मी आता मिरच्या तोडती. चिवड्याला काय आपल्याला मिरच्या लय लागत नाही तर म्हणून आपण जेवढ्या लागणार आहे ना तेवढ्याच मिरच्या घेणार आहे. मिरच्या आता तोडून झालेल्या आहेत. आता आपल्याला चिवडा बनवायची तयारी करायची. तर आता मी मिरच्या घेऊन आलेली आता मिरच्या घेऊन आलेली आता आपल्याला नायलेनच्या तांदळाचा चिवडा बनवण्यासाठी का नाही आपण साहित्य बघून घेऊया. आता मी ही वाटी ना एक सपाट असं नायलेनचं तांदूळ घेतलेलं आहे इथं, ही घरचं शेंगदाणे घेतलेले इथं, आपल्याला शेंगदाणे सुद्धा लागणार आहे इथं, चवीपुरतं मीठ लागणार आहे आणि थोडीशी चवीपुरतं आपल्याला तिखट असा गोड असा आपल्याला चिवडा पाहिजे म्हणून आपण थोडीशी पिठी साखर घेतलेली. आणि हा जी खीस आहे हा बटाट्याचा खीस आहे ना, हा घरी बनवलेला खीस आहे. आपण ही सुद्धा एक वाटी खीस घेतलेला आहे आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे आणि हिरवी मिरची सुद्धा आपल्याला लागणार आहे. अगदी घरगुती साहित्यामध्ये का नाही हा आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने का नाही हॉटेल सारखा आपण चिवडा बनवूया. आता आपल्याला चूल पेटवायची ना त्या अगोदर आहे का नाही आपण आहे ना हे जी नायलेनचं तांदूळ आहेत ना ह्याला ना आपण ना थोडासा पाण्याचा शितोडा घ्यायचा आणि त्याच्यावरती का नाही ओलसरपणा आणायचा, म्हणजे का नाही ह्याचं हे तांदूळ आहेत ना चांगलं असं फुललं जातं. थोडंसंच टाकायचं, आपल्याला जास्त प्रमाण टाकायचं नाही, नाहीतर मग ते तेलात उडलं जातं. एक किंचित म्हणजे अर्धा घोट पाणी असेल ना एवढंच आपल्याला ह्याला वापरायचं, अर्धा घोट सुद्धा जास्त होतो. आणि पूर्ण हे असं ना वलवून ठेवायचं. आता हे पाच मिनिटं हे वलवून तांदूळ ठेवते मी आणि चूल पेटवाय घेते. चूल आपली पेटवून झालेली. आता आपण आहे ना कढई तापाय ठेवायची. कढई चांगली आपल्याला गरम करून घ्यायची आणि सगळ्यात अगोदर आहे ना आपल्याला तेल ओतायचं.
कढई आपली चांगली गरम झालेली. आता आपण ह्याच्यामध्ये तेल ओतायचे. नायलेनचं तांदूळ तळायला आपल्याला थोडंसं तेल जास्तच लागणार आहे. तेल आपल्याला चांगलं असं गरम करून घ्यायचंय, म्हणजे कडक तेल असं आपल्याला करायचंय, म्हणजे का नाही तांदूळ आहे ना चांगलं असं तळलं जाते. तर जाळ सुद्धा चांगला लागलाय आता चुलीला. तेल गरम होस्तोवर आहे ना आपण ही मिरच्याची देठं काढून घेऊया आणि ह्याला आपल्याला बारीक तुकडं करून घ्यायच्यात मिरच्याचं. आता मिरच्याच्या देठं काढून झालेली आहेत आपली. आता आपण ह्यांना असं ह्याचं तुकडं करून घ्यायचं. तर त्या पद्धतीने आपल्याला सगळी अशी मिरची बारीक करून घ्यायची चिरून. आता तुम्हाला तिखट गोड कसा ज्या पद्धतीने चिवडा लागतो ना त्या पद्धतीने तुम्ही मिरची वापरू शकता. तेल आता आपलं मस्त गरम झालेलं आहे आणि आता बघू शकता तुम्ही आपण ना पाणी लावल्यामुळे हा का ह्याला का नाही कडकपणा आलेला आहे, असं चिटकून बसलेलं आहे. आता हे आपल्याला थोडंसं फोडून घ्यायचंय. हा का पाणी लावल्यामुळे असं चिकटलेलं आहे. आता हे तेल गरम झालंय का आपण बघूया. बघा मस्त असं तेल गरम झालेलं आहे आपलं. चिवडा ना हा नायलेचं तांदूळ येत नाही, चांगलं असं तळून घेतलं ना म्हणजे जास्त असं उमाललं जात्यात आणि पाणी लावल्यावर तर चांगलं फुलत्यातच बघा. बघा बघू शकता मी का नाही तेल गरम झालंय का नाही हे बघण्यासाठी एक चार पाचच टाकलेले तांदूळ, तर मस्त असं कसं बघा पांढरे शुभ्र फुललेत आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला ना सगळे नायलेंचे तांदूळ तळून घ्यायच्यात. त्याच पद्धतीने बघा किती छान असं का नाही तांदूळ फुललेले इथं, एकदम मस्त असं. आता तेल नितळण्यासाठी का नाही आपण अगोदर ताटलीमध्ये काढून घ्यायचं.
त्या पद्धतीने आपल्याला सगळे तांदूळ ना तळून घ्यायचे. आता ह्याच पद्धतीने तळायचे. बघू शकता मस्त असं कसे फुलले तर सगळे तांदूळ आपले तळून झालेले आहेत. बघू शकता मस्त असं आपले तांदूळ झालेले आहेत तळून. आता आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे तर त्याच तेलामध्ये आपण शेंगदाणे भाजायचे. तर शेंगदाणे सुद्धा हे आपल्या घरचेच आहेत. हे सुद्धा चांगला लाल रंग बदलस तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तर जसं आपण दिवाळीतल्या चिवड्याला तळून घेतो ना त्या पद्धतीने आपल्याला हे शेंगदाणे भाजायचे. मस्त असं लाल झालेले आहेत बघा, मस्त असा कलर सुद्धा बदललाय शेंगदाण्याचा. आता ताटात काढते. बघा, बघू शकता तुम्ही छान असे ना शेंगदाणे आपले भाजलेले आहेत. आता राहिलेले सुद्धा शेंगदाणे मी ह्याच पद्धतीने तळून घेते. आता हे शेंगदाणे जे तळलेले आहेत का नाही ते आपण ह्याच चिवड्यावरती ओतायचे. तर आता हा घरच्या बटाट्यापासून खीस तयार केलेला आहे ना, हा खीस आपल्याला असा थोडा थोडा करून आपल्याला तळून घ्यायचा आहे. हा सुद्धा चांगला मस्त असा उमालतो, पूर्ण पांढरा होतोपर्यंत आपण कलर बदलतोपर्यंत. फक्त खीस तळायला ना जास्त उशीर लागत नाही, कारण तेल जास्त गरम झालेले. थोडं थोडं टाकून जास्त वेळ जर आपण तेलात ठेवलं का नाही ह्याला पूर्ण लाल रंग होतो आणि करपतं, म्हणून आपण पटापटा एवढा खीस तळून घ्यायचा आहे. हा का लगेच खीस उमालतो. मस्त असा आपला खीस तळून झालेला आहे. बघू शकता घरचा खीस आहे आपल्या कशा एकदम छान असा कुरकुरीत खीस तळून झालेला आहे. हा खीस सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्येच टाकायचा आहे. आणि आपण ही जी मिरची तळ घेतलेली आहे का नाही, ही तळण्या अगोदर आहे का नाही आपण ह्याच्यामध्ये का नाही मीठ सगळीकडं हे मिश्रण आहे ना आपण हलवून घ्यायचंय. सगळा चिवडा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे.
आता खिसामध्ये मीठ असतं, पण ह्याचे बाकीच्या जे नायलेनचं तांदूळ आहेत ना ह्याच्यामध्ये मीठ नसतं, म्हणून आपण थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचंय, एकदम थोडंसं टाकायचं आपल्याला. आणि मस्त असं हे हलवून घ्यायचं. सगळीकडे मीठ लागलं पाहिजे असं आपल्याला हलवायचंय. अजून थोडंसं टाकते मी. आता आपल्याला ना ही पिठी साखर घेतली ना, ही सुद्धा आपल्याला टाकायची थोडी थोडी करून. ही सुद्धा अशी चांगली अशी मिक्स करून घ्यायची. बघू शकता तुम्ही अजिबात सुद्धा पिठी साखर दिसत नाही. परत एक वेळ आपल्याला टाकायची. जसं तुम्हाला गोड पाहिजे, तिखट पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही साखर वापरू शकता. आता आपल्याला ह्याच्यामध्ये अजून मिरची टाकायची तळून. एकदम छान असा बघा चिवडा झालाय आपला तयार. आता आपण मिरची तळणार आहे. अजिबात सुद्धा कुठं पिठी साखर दिसते का बघा लागलेली. आता आपण हाय ह्या तेलातच का नाही आपण मिरची भाजून घ्यायची आणि हेच मिरची भाजलेले तेल आपण ह्या चिवड्यावरती ओतणार आहे. तेल तर अगोदरच गरम आहे. आपल्याला मिरचीतलं बी निसटोस तोपर्यंत आपल्याला मिरची भाजायची. तेल तापल्यामुळे ना मी जाळ लावलेला नाही, त्याच्यावरतीच आपली मिरची मस्त अशी भाजते. बघू शकता तुम्ही. आता बघा मस्त असे का नाही मिरची सुद्धा आपली उमारलेली. आता पूर्ण बी असं ह्याच्यात निसटलेले. त्याच्यामुळे हा आपला जे नायलेनचा तांदळाचा चिवडा आहे ना हा तिखट आणि गोड असा दोन्ही मिक्स सुद्धा लागणार आहे. आता हीच तळलेली मिरची आपण ह्या चिवड्यावरती टाकूया. आपल्याला उलटण्याने असं हलवून घ्यायचंय, कारण आपण ही मिरची गरम अशी ओतलेली. मस्त असा आपण एकजीव केलेला आहे.
मिरची, शेंगदाणे आणि आपला चिवडा ना आणि की हे घरचं का ना आपला खिस आहे हा पूर्ण असा मिक्स करून झालेला आहे. एक तुम्हाला ना थोडासा का नाही टेस्ट करून दाखवते मी. मस्त असा झालेला आहे चिवडा. आता हे जे आपले नायलनचे तांदूळ तळलेले आहेत, पूर्ण असं तळलेलं आहे आणि हे खीस सुद्धा एकदम छान असा अगदी हॉटेलच्या पद्धतीने आपला चिवडा तयार झालेला आहे. तर चला मंडळी, आमची रेसिपी आजची कशी काय वाटली का नाही, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमचा हा नायलनचा तांदळाचा चिवडा कसा काय झालाय ना, अगदी गावाकडच्या पद्धतीने बनवलेला हा चिवडा आहे. हा चिवडा कसा काय झालाय ना हे कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.